जाऊ इकडे.
सरका बाजूला बाबा.
सरळ मागून सरळ.
मोटरसायकल कुठे गेला?
ओके ओके, चलो. ए मामू, सगळं पीछे सगळं पाठीमाग थोडं. ए पाठीमाग सरका.
आज बीड शहरामध्ये साधारण आपण एकशे एक सायलेन्सर जे आहे, जे मोठ्याने आवाज करणारे आहेत, त्यांच्यावरती आपण कारवाई केलेली आहे. त्याला अक्षरशः रोलर खाली आपण फ्लॅट केलेला आहे. माझं या निमित्ताने सर्व नागरिकांना हे आवाहन राहील की आपण जे ओरिजिनल कंपनीचे जे मोटरसायकलचे जे सायलेन्सर्स आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करू नये, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि असं जर कुठे आढळलं तर तात्काळ तुम्ही पोलीस प्रशासनाला त्याची कल्पना द्यावी. यापूर्वी जवळपास तीन ते चार वेळा आम्ही अशा प्रकारची कारवाई केलेली आहे. तसेच वेळोवेळी प्रसिद्धी माध्यमांच्या द्वारे देखील आम्ही याबाबत जनजागृती केलेली आहे. भविष्यात देखील असं जर कायद्याचं उल्लंघन करणारे कोणी असतील तर त्यांना देखील धडा शिकवण्यात येईल.
या कारवाईतून जनतेला एवढाच संदेश देऊ इच्छितो की जे सायलेन्सर कंपनीने आपल्या बुलेट गाडीला दिलेले आहेत तेच सायलेन्सर सर्वांनी वापरावेत. नवीन मॉडिफाईड केलेले सायलेन्सर ज्यातून आवाज निर्माण होतो आणि तो आवाज इतरांच्या प्रकृतीसाठी किंवा इतरांसाठी चांगला नाही, त्या आवाजातून ध्वनी प्रदूषण निर्माण होतं आणि जनतेला त्रास होतो, असे सायलेन्सर वापरू नये असा संदेश यातून देऊ इच्छितो. दुसरी गोष्ट, यापुढे कोणी सायलेन्सर लावलेच तर त्याच्यावर पण कारवाई केली जाईल. या या अगोदर आम्ही तीनशे ते चारशे सायलेन्सर या अगोदर कारवाई केलेली आहे आणि यापुढे अशी अशा प्रकारची कारवाई जिल्हाभरात चालू राहील.